अबं सामना पाय
<laughs> समजा इथून पाय
तो जाणारच नाही रे.
फोटो बघ, फोटोग्राफर बघ माग.
हा.
काय आहे? प्रणालकदुर्ग पा काय प्रणालदुर्ग किल्ल्याच्या पायऱ्या चढतो इकडे वरती आहे ना. हे एवढंच आहे इकडे. कुठं आहे?
ते नाही आता चला जाऊ.
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आता आपल्या इकडे ऑर्डर झाली, लग्न लग्न वगैरे लागलं आणि आम्ही आता फिरण्यासाठी इकडे आलो आहे. तर बघूया पन्हाळेकाजीचा कुठे इकडे किल्ला आहे ते, कारण पन्हाळेकाजी लेणे आहेत आणि आम्ही इकडे आता किल्ला बघायला चाललो आहे. आदेश आहे, नैतिक, साहिल, रोहित. तर बघूया तिकडे किल्ला आहे ते, कारण ते काका बोललेत की पुढे जा, तिकडे किल्ला आहे ते. तर बघूया कसा किल्ला आहे ते. तर तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोण आहे?
अरे आमची फॅमिली असणारे गाली दादा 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 दादा
चले.
अबं सामना पाय
<laughs> समजा इथून पाय
तो जाणारच नाही रे. जॉईन पॉईंट
ही मैं हिमालय बोलते हैं.
हिमालया नाही, तो जगणारच नाही.
फोटो बघ, फोटोग्राफर बघ माग.
हा.
कुठं आहे?
मोबाईल मध्ये दिसतंय काय बघ बघ.
अजून लाकडं रांडायच्या
खाली पडलास ना.
तुझ्या हाडा दिसणारच नाही. इथे मे रांडच्या झाला ए मग ना.
काय रे विकमा घ्यायचा रे?
तुम्ही एक फोटो काढ ना, फोटो.
काय आहे? प्रणालकदुर्ग
तटपण
हा मंदिर आहे वरती, चल कुठं आहे तो वर?
तो हे पण आहे, पाणी टाकी. चल बघू ती
हा तोच नाही ना मंदिर? हा तो मंदिर.
कुठला बघू. हा चल.
तो वाढत आमका जातो आपण.
चलाय लवकर, अरे जवळच आलाय बघ, इथं मंदिर दिसतंय आपला.
तर मित्रांनो आपण आपल्या
आणि तसं काय इकडे आपण पहिल्यांदाच आलोय सगळं ते.
वरती वरती कसला वाटत
आणि बघण्यासारखं भारी आहे इकडे, दरी वगैरे आहे.
जायचं. ए
<laughs>
पंचीवानो इथं मी इथं मरलं कोण नाही, इथे जगणारच नाही तो.
जगणार नाही.
अरे तो सेम सगळ्यात चढ
बघूया. अरे प्लेन रोड आलाच नाही
टेस्टिंग
सगळं सगळं चढ नाही तो,
खालून.
टेस्टिंग टेस्टिंग कर चल.
सगळं चढ मल्ल्यातला सेम चढ त्या वाटत चढ.
नाही पण खालून ए खालून प्लेन रोड आलाच नाही कुठपर्यंत.
चला चला, हे आलं थोडंसं आलंय.
हा
ते बाबा पण तिकडेच जात आहेत.
बाबा
मी एक काम करतो, तुम्ही तिकडून फिरून या, मी इथून सरळ जातो.
बाबा खाली राणा भाई एक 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 याद राखा.
हे थांब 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 थांब, काहीतरी आलाय.
कसला एक किलोमीटर कुठं जास्त आहे
हे आबा आपल्याला इकडं जायचंय, आपल्याला इकडं जायचंय,
काय? ए इकडे इकडे ये,
ए रोया थांब, तिकडं इकडे येऊ.
आपल्याला इकडं जायचं.
थांब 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 रोहित. काय पन्हाळदुर्ग किल्ल्याच्या पायऱ्या चढतो इकडे वरती आहे ना?
कोणतरी वाटला मला.
कुठं आहे हे? इकडे नेटवर्क आहे.
जोलाय
तर
हा आम्ही आयडिया जरा
असते असते असते
फालतू
हे आहे ना वरती. चला चल. अरे वरती इकडे आलो
आपल्या इकडं नाही यायचं आहे.
मग. चला चला, थांब रोहित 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 थांब. अरे किती लांब आहे,
हा जवळ
पाय दुखायला लागला.
हे बघ इकडे डोंगर चाललो
फायनल इकडे वरती पोचला. दम लागला. कुठं आहे पण? हा एवढाच आहे.
जाते देव पाण्याची.
बघा या तुम्ही जाऊन घ्या, मला आगाय
इकडे मागे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे.
ते मागे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, बघू शकता इकडे.
हे पण हाय कुठे टाकी मेरी फट्टी
हे एवढंच आहे इकडे.
हाय माहिती नाही कुठं आहे.
कुठं आहे?
ते नाही आता चला जाऊ.
नाही पण हाय कुठेतरी.
मला आगायचा बघ, मी थांबीन यन आणि मी हलकून पाच मिनिट येन तेव्हा थांबायला बघा.
पाण्याची टाकी कुठं आहे?
तुला माहिती कुठे आहे ती? अरे त्या गाणं फाटली नसतं ती शोधायला आपली म्हणजे. चला जाऊया ना. आता मंदिर बघून जाऊया लगेच.
ही मॅडम जरा चांगली होती. ही मॅडम होती चांगली.
कुठं रे?